निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
आपले हे हॅलो.
हॅलो.
हा ताई, मला अनुभव शेअर करायचा होता. श्री
हा, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी अ, कोल्हापूरवरनं बोलते.
अच्छा, नाव सांगू शकता का?
हो, माझं नाव प्राजक्ता आहे. मी याच्या आधी पण अनुभव शेअर केलेला आहे.
अच्छा अच्छा. हो, माझ्याकडे नाव आहे ना ताई तुमचं.
हो हो.
हं.
खूप छान असे मला अ, तीन अनुभव आले.
अरे बापरे! काय काय आलं ताई?
हो. अ, काय झालं, गेल्या मे महिन्यामध्ये ना माझ्या वडिलांची तब्येत ना थोडी म्हणजे काय झालेलं, त्यांना मूतखडा झालेला आणि मूतखडा झाल्यामुळे त्यांना पोटात दुखत असल्यामुळं त्यांनी काय केलं, थोडंसं भात आमटी आणि म्हणजे जास्त जेवण त्यांना जातच नव्हतं.
अरे!
कुठं चहा बिस्किट असं खाल्ले आणि मग त्यांना शुगर पण जास्त झालेली.
हां, हां. अरे! वय किती आणि त्यांचं?
मग मी काय केलं, वय त्यांचं तरी अ, प- साठच्या वरच असेल.
ओह! हं.
मग काय झालेलं, मग मी अ, मी- मग मम्मी त- मग आठ दिवस त्यांनी काय केलं, शेजारीच हॉस्पिटल होतं ना, मग तिथं दिवसभर सलाईन लावून घरी घेऊन यायचे, असं केलं.
हं. हां.
मग ते तरी सुद्धा काय कमी नाही म्हटल्यानंतर मग मोठ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं ठरवलं. मग मी गेले ना तिथे, अ, म्हणजे की मम्मीला पण एकटीला थांबायला जमतंय नाही हॉस्पिटलमध्ये म्हणून.
हां, हां. बरोबर, बरोबर. हो.
मग गेल्यानंतर अ, मग दोन तीन दिवस आम्ही ऍडमिट केलं. मग तेव्हा मग ते डॉक्टर बोलले की शुगर लेवल खूप वाढल्या, पहिला ती आपण कमी करून घेऊ आणि मग त्याच्यावरती आणि अ, वय जास्त असल्यामुळे ऑपरेशनचं तर काय नकोच, कारण शुगर इतकं आहे.
हं. ओह! अच्छा. नाही, नाही. बरोबर आहे.
तर मग काय केलं त्यांनी, अ, हे मग सलाईन मधनं औषधं देऊन आपण अ, ते कमी करू असं ठरवलं.
हं.
मग मी पण होय म्हटले.
हां.
मग आम्ही ऍडमिट केलं.
हं.
मग त्याच्यानंतर मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग अ, आपल्या स्वामी केंद्रात गेले. मग तिथे मी सा म्हणजे आम्ही जवळजवळ तयारी केलेली, पण आमच्या पप्पांचं मत होतं की मला काय ऑपरेशन नको म्हणून.
हां. हां. हां, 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 हां.
तर म्हटलं बर. मग मी स्वामींना सांगितलं की बाकी काही होऊ दे, पण त्यांची स्वतःची जि- जिथपर्यंत तयारी नाही आहे ना, तर नको ऑपरेशन असं म्हटलं.
बरोबर.
आणि मग तिथून मी ते तीर्थ आपलं कुशामृतचं तीर्थ आहे ना, तिथे केंद्र स्वामी समर्थांच्या केंद्रात मिळतंय.
कुठून?
आम्ही को- हा, इचलकरंजी तिथं कनी माझं प्रॉपर गाव ते आहे ना.
अच्छा, तुमच्या इथेच कोल्हापूरला? हां.
मग तिथं मी सांगितलं असं असं वडिलांचं ऑपरेशन आहे दादा, आणि अं, तिथं अ, असं सेवेकरी दादा होते ना, तर त्यांना सांगितलं.
हां, हां. हं, हं.
मग ते म्हटले हो आहे तीर्थ, घेऊन जावा म्हटले. फक्त काय करायचं तर तुम्ही पेशंटला देणार आहे तर ते उकळून घ्या आणि गाळून घ्या अ, स्वच्छ कपड्यांनी आणि मग ते द्या आणि त्याच्यासोबत नामस्मरण करायला सांगा म्हटले.
अच्छा. अरे वाह!
बरं म्हटलं. मग चार दिवस झाले, मग शुगर लेवल कम्प्लीट हे लेवल व्यवस्थित झाली.
हं. अरे हां.
मग डॉक्टर हो मग डॉक्टर काय बोलले की एक आठ दिवस त्यांनी रेस्ट करू देत आणि असं पण त्यांनी जर असं म्हणजे नको म्हणायला लागले तर उगाच त्यांनी भीती वगैरे घेतली असली तर होऊ आणि मग या परत म्हटले.
हं, हं.
बर म्हटलं. मग तोपर्यंत त्यांनी ते इंज ह्याच्या सलाईनमधून ते मूतखड्याचं बऱ्यापैकी पूर्ण म्हणजे त्यांनी कमी करत आणलेले. म्हणजे फार काहीतरी एम एमचा होता तो कमी म्हणजे झालेला, जरा थोडा कमी झालेला त्याच्यामधून.
हो. अरे वाह! हां, हां, हां.
तर मग आम्ही घरी घेऊन आलो. मग मी आल्यानंतर त्यांना मग घरी लगेचच त्या दिवशीपासून सांगितलं की रोज एक एक ग्लासमध्ये घ्या म्हटलं, त्याच्यातलं एकच एक बुच ते टाकून तुम्ही नामस्मरण करून ते घ्या म्हटलं तीर्थ.
हं. हां, हां.
आणि तसं केलं तर त्याच्यानंतर अजूनपर्यंत त्यांना कसलाच त्रास झाला नाही.
बरोबर. हं. अरे वाह!
आणि हो, आणि त्याच्यानंतर मग आम्ही देशी पण औषधं घेतली, पण म्हणजे त्यांना नाहीच झाला त्रास, ना शुगरचा झाला ना हे नाही.
हं.
तर त्याच्यानंतर आम्हाला खूप टेन्शन आलेलं की रेग्युलर असं गोळ्या चालू होतील का शुगरच्या असं म्हणून.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण ते स्वामींनी छानपैकी बरं केलं.
हं.
त्याच्यानंतर माझा अनुभव कसा झाला एकदा की असंच हे मला दोन मुली आहेत ना, मग त्यामुळे अजून माझं ऑपरेशन काय झालेलं नाही.
हं. अच्छा.
आणि माझी पिरियड्स कनी पुढे गेले एक आठ दहा दिवस. मग माझं रेग्युलरच टायमिंग असल्यामुळं मला म्हणजे भीती वाटायला लागली की आता काय होतंय काय नाही. मग स्वामींना म्हटलं आता दोन मुली आहेत म्हटलं, मला बास म्हणजे करायचं तर आहे, पण मुलांच्या शाळांमुळे त्यांना मला काय ऑपरेशन जमले नाही.
हो, हो.
स्वामी एवढं सगळं नीट होऊ दे म्हटलं, मला काय म्हणजे उगाच एखाद्या जीवाचं पण हा हे हत्या होऊ नये माझ्याकडनं एवढंच म्हटलं मी, असं म्हटलं मी.
हं. हो, हो. हो.
आणि मग तरी हॉस्पिटलमध्ये गेलो, मग त्यांनी काय सांगितलेलं ब्लड जरा कमी आहे म्हणून. मग त्याच्या गोळ्या चालू केल्या तर आठ दिवसात म्हणजे मला परत पिरियड्स पण आले.
अरे बापरे! हां.
आणि मग त्यामुळे मग ते मी त्यावेळी मग पाच पारायण पण केली. त्यावेळी मी म्हटलेलं ना स्वामींना की माझे पाच वाटलंच तर मी पाच पारायण करते, पण होऊ दे म्हटलं व्यवस्थित असं.
अरे वाह! हां, हां. बरोबर, बरोबर.
मग तेव्हा पण केले. मग त्याच्यानंतर आता ऑक्टोबरमध्ये ना मला म्हणजे असं मिस्टरांकडनं खूप त्रास व्हायला लागलेला.
हं. म्हणजे?
त्यांचं त्यांनी म्हणजे मी त्यांचं जरासं ड्रिंकचं प्रमाण वाढलेलं, परत मानसिक त्रास भरपूर द्यायचे.
अगं बाई!
त्यांचं त्यांनाच म्हणजे हे नव्हतं. आणि प्लस कनी मला त्यांना असं म्हणजे मोबाईलमध्ये काहीतरी कनी रेकॉर्डिंग्स म्हणा किंवा लेडीज बरोबर बोललेले असं भरपूर जवळजवळ मला सत्तर कॉल सापडले. मग मी त्यांना ते दाखवून हो मग मी त्यांना ते दाखवून दिलं.
बापरे!
मग ते म्हटले नाही मी नाहीच केलो असं तसं बोलायला लागले. मग तेव्हा मला खूप त्रास होताना मी काय केलं सरळ मग म्हटलं आता ह्यांनी जर क म्हणजे मी काय म्हणते एका पॉइंट नंतर माणूस म्हणतय ना की माझं चुकलं किंवा काय नाही, त्यांनी तयारच नाहीत.
हं. हो.
मग आता दोन मुली आहेत म्हटलं आपल्याला कसं करायचं.
अरे बापरे!
मग अशा विचारांना मी स्वामींना म्हटलं मला काही सुचना झालं. मी आठ दिवस कनी मग मी माहेरीच निघून गेले.
हं. हां.
गेल्यानंतर मग आठ दहा दिवस काय त्यांचा फोनच नाही.
हं.
आणि मग मी त्या काळात जरा केंजळे दादांच्या कनी संपर्कात होते, म्हणजे मी त्यांना मेसेज वगैरे करायचे.
अच्छा.
मग त्यांना एकदा मी सेवेसाठी सुद्धा मेसेज केलेला.
हां.
मग तेव्हा त्यांनी काय म्हटलेले, थांबा ताई देतो म्हणून.
हं.
आणि त्याच्यानंतर मी इथून गेले, मग टेन्शन मध्येच होते मी, गेले.
हां.
तर मी तिसऱ्या दिवशी परत एकदा केंजळे दादांना मेसेज टाकला आणि त्यावेळी खरोखर केंजळे दादांनी मला लगेच रिप्लाय दिला.
हं.
मला त्यांनी ना इतकी छान सेवा दिली. एकवीस गुरुवार करायचे आणि एक हे गुरुवार एकदम कडक करायचे आणि आपलं ह्याच स्त्री सुक्त पुरुष सुक्त ते तीन तीन वेळा वाचायचं.
अच्छा. हां. हां. हो, हो.
परत आपलं घोर कष्ट उद्धार मंत्र ते एकवीस वेळा वाचायचं.
हां, हां.
तीन गुरुचरित्राची पारायण आणि हे आपलं रेग्युलर सेवा.
हं. हां, हां, हां.
ते सेवा दिली. तुम्हाला सांगते मी, दोन आठवडे तर काय त्यांनी फोनच केला नाही. पण मी दुस तिसऱ्या गुरुवारी मी उपास सोडायला बसणार तर अचानकच आले आले आणि असू दे माझं सगळं चुकलं सगळं चुकलं.
हां. हं. अय्या!
मी किती बोलले त्यांना, मी किती बोलले त्यांना, म्हटलं तुम्हाला हे शोभत नाही. आज आपल्या मुली दहा वर्षाची माझी मुलगी एक आहे, एक आठ वर्षाची, काय हे तुम्हाला शोभतंय तर काय, याचा विचार करा म्हटलं.
बरोबर.
बाकी तुमचा असल नसल विषय वेगळा.
अगदी बरोबर आहे.
मग तेव्हा चुकलं चुकलं म्हटले आणि आत्ताच चल.
हो. हां.
त्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी मला असं म्हणजे हेच नाही. मग आमचे वडील पण म्हटले आणि तुम्ही आता होय म्हणालायचा खरं, आणि उद्या काय करशील काय नाही, आणि एक दोन दिवस जाऊ देत आणि आमच्या घरच्यांना आम्ही बोलवतो आणि एक दोन माणसं तरी, म्हणजे असं वाटतंय ना की वडिलांना पण की एवढा त्रास तिला झालाय आणि आपण आपल्याकडनं पण एखाद दुसरं माणूस असावं.
हां. हं. हो, बरोबर आहे.
तर नाही, मी तुम्हाला परत असं म्हणजे मोकाच देत नाही, पण आजच येऊ देते असं म्हटले. मग मी उपवास सोडायला बसलेले, असू दे म्हटलं.
हो.
मग मम्मीला म्हटलं आता त्यांनी स्वतःहूनच चल चल म्हणायला लागल्या तर. आणि मला त्यावेळी ना सगळे जे ते म्हणायचे करू दे की त्यांना काय करायचं, पण तू मुलींना घेऊन मुली असल्यामुळं इकडं आलीसच कसं असं म्हणायचे. पण आई वडिलांनी माझ्या बाकीचे लोक काय म्हणायचे माहितीये का, की त्यांना तू उलट रिकामं सोडलंय तर त्यांनी जास्त वागणार तसं असं.
कोण बोललं असं? कोण बोल हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर तू तिथंच राहायचं त्यांना. मग पण मला ते सहन झालं नाही ना. आणि त्यात मी निघून आले.
बरोबर. हां.
मग तिसऱ्याच गुरुवारी बघा मला ते लगेच न्यायला आले आणि मी अजूनपर्यंत गुरुवार म्हणजे सोडलेच नाही त्याच्यानंतर.
नका सोडू ताई.
हो,
खरंच खूप शक्ती आहे आपल्या स्वामींच्या सेवेत.
स्वामींच्या ह्याच्यामध्ये. आणि खूप छान. आणि मी किती दिवस झाला अनुभव शेअर करायचा म्हणून पण हे करते, पण जरा नाही झालं, म्हणजे ते पण स्वामींची वेळ यावी लागते म्हणायची.
हं. यावी लागते खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
हो हो हो, चालतं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.